शिवसेना शिंदे गटाच्या वतीने बाईक तिरंगा रॅलीत शेकडो लोकांनी उत्साहाने सहभाग घेतला. देशाचे रक्षण करताना शहीद झालेल्या शूर सुपुत्र आणि सैन्य दलाच्या जवानांप्रती आदर व्यक्त करण्यासाठी शहरातून बाईक तिरंगा यात्रा काढण्यात आली. त्यात शिवसेना शिंदे गटाचे सर्व पदाधिकारी, महिला व पुरुष कार्यकर्ते सहभागी झाले होते. सर्वांनी तिरंगा हातात धरून भारत माता की जय, वंदे मातरमच्या गजरात कैलाश कॉलनी चौकातून सर्व शिवसैनिकांनी एकत्र येत यात्रेला सुरुवात केली. मठ मंदिर, नेताजी चौक, श्रीराम चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, नेहरू चौक या मार्गे बिर्ला गेट, निळकंठ महादेव मंदिर येथे या तिरंगा यात्रेचा समारोप झाला. यावेळी लोकांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला आणि पाकिस्तानलाही यावेळी फटकारले गेले. महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी उत्साहाने म्हणाले की, मोदीजींचे नेतृत्व इतके बलवान आहे की अवघ्या अर्धा तासात शत्रूचा त्याच्या घरातच पराभव झाला. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि शिवसेनेच्या सर्व नेत्यांचे आभार मानले आणि देशाच्या सैनिकांप्रती आदर व्यक्त केला.
देश में आपने देखा कि कुछ दिन पहले पहलगाम में जो पर्यटक घूमने के लिए गए थे, उनके ऊपर जो जानलेवा हमला हुआ और कई पर्यटक पर्यटक मारे गए. उनका जो अतिरेकी ने जो हमला किया, उसका बदला लेने के लिए हमारे माननीय प्रधानमंत्री उनका जो पाकिस्तान को जो अतिरेकी ने जो हमला किया, उसका बदला लेने के लिए हमारे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने जो पाकिस्तान को जो सबक सिखाया और हमारे वीर जवान जिस प्रकार से सीमा पर लड़ रहे हैं, उनके लिए आज पूरी गर्व की बात है हमारे देश में कि हम उनका मनोबल मनोबल ऊंचा करने के लिए हमारे इस राज्य के हमारे मुख्य नेता।
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.